नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
गंगापूर-लासुर रोडवर कंटेनर आणि दुचाकीची धडक, महिलेचा जागीच मृत्यू. गंगापूर-लासूर रोडवरील शिल्लेगाव फाट्याजवळ आज एक हृदयद्रावक घटना घडली. एका भरधाव कंटेनरने दुचाकीला जोराची धडक दिली, ज्यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार आरती गव्हाणे, वय चाळीस वर्ष, राहणार घोडेगाव असं मृत महिलेचं नाव आहे. त्या आपल्या दुचाकीवरून प्रवास करत असताना शिल्लेगावजवळ कंटेनर आणि त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला. धडक इतकी जोरात होती की आरती गव्हाणे यांचा जागीच मृत्यू झाला. मदतीसाठी धावले तरुण आणि प्रशासन. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि रुग्णवाहिका चालकांनी घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, अनिकेत मुळक, संदीप गंडे, ओम वाघ, ऋषी मनोज चव्हाण, शाहरुखभाई पठाण, मयूर राजपूत, कार्तिक शापोला, सागर डमाळे, शुभम कारवाड, नितीन चव्हाण, प्रमोद योगेश जयस्वाल, यश सोनवणे, भालेराव आणि कार्तिक चव्हाण या तरुणांनी तातडीने मदतीसाठी पुढाकार घेतला. घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी पी एस I Laxman Bhojane तातडीने घटनास्थळी दाखल झाले. उपस्थित तरुणांच्या मदतीने मृतदेह गंगापूर येथील घाटी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. या घटनेमुळे घोडेगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.